नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज मी तुम्हाला मुंडीच्या भाजीसाठी कसा मसाला तयार करत आहे काळा, हा तुम्हाला दाखवत आहे. साधा आणि सोपा आपल्या गावाकडच्या पद्धतीने माझ्या सर्व भाज्या राहणार आहेत. तर आता बघा मी कसं त्या मुंडीसाठी काळ्या भाजीसाठी मसाला कसं तयार करत आहे काळ्या कलरचा. तो ह्यो बघा खडा मसाला आपण घेतलेला आहे. तर या पाकिटमध्ये सर्व आहे, मिरे, लवंगे, तेजपाने, हा खडा मसाला आहे. हा लसण घेतला, हे धणे घेतले आणि ही खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. ही खोबऱ्याची वाटी आहे आणि हे अद्रक आहे आणि हा कांदा. आता हे दोन कांदे आपण कापून घेतलेले आहे, जास्त कांदा कापलेला नाही. आणि हे लाल तिखट आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपण असा मसाला काढलेला आहे काळा मसाला करण्यासाठी आणि हा खडा मसाला घेतला आहे. तर आता आपण सर्वात प्रथम तवा ठेवणार आहोत मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, तवा ठेवला, तव्यामध्ये तेल टाकलं आहे. प्रथम आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा असा छान असा लालसर भाजून घेणार आहोत. तुम्हाला 1, 2, 3 वेळेस मी काळा मसाला कसं तयार करतात ते दाखवलेलंच आहे, पण आता पुन्हा या पद्धतीने दाखवते का कसं काळा मसाल्याचं काळे मटणाची भाजी, काळं वांगं आणि आज आपण मुंडीची भाजी काळ्या मसाल्याची बनवणार आहोत. तर ती कशी बनवतात ते तुम्हाला दाखवतो. आता त्याच्यात कसं कोणी मटण खातं कोणी नाही खात, पण जे खातं त्यांच्यासाठी ही भाजी मी बनवत आहे. तर मैत्रिणींनो मित्रांनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता हा कांदा आपला खरखर छानसा असा भाजत आहे. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे. मैत्रीण, माझ्या सर्व रेसिपी गावाकडच्या राहणार आहे. जरी आपण इकडे गॅस चुलीवर भाजी जी बनवतात तर ते मी गॅसवर बनवून दाखवत आहे तुम्हाला. असं छान असा आता हा कांदा लाल होतो, चांगला असा हलवायचा. तवा तापला का कांदा असा लाल व्हायला लागतो. आता याच्यात आपण हे कांदा असा बाजूला बाजूला करून घ्यायचा, एका साईडला पूर्ण असा कांदा करून घ्यायचा. आता हा कांदा केलेला आहे आपण बाजूला. आता आपण याच्यात काय टाकणार आहोत, धने.
तर आता आपण हे धने टाकलेले आहे. कांदा टाकला आणि धने टाकले आणि त्याच्यावर हा खडा मसाला टाकलेला आहे थोडा. आता आपण आणि हा थोडासा लसण टाकलेला आहे. आता हा छान असा काळा मसाला ह्यो मसाला असा भाजायचा, म्हणजे आपला कांदा बी कडाने भाजत आहे आणि धने आणि खडा मसाला बी भाजत आहे. असं चांगला हलवायचा. हे बघा. तर मैत्रिणी, अशा पद्धतीने तुम्ही भाज्या बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. कशा भाज्या मी बनवते. आता आपण मुंडीची जरी भाजी म्हणतो, जे खातात त्यांना मुंडीमध्ये कॅल्शियम असतं आणि कॅल्शियम हे हाडांना खूप गरज असते. तर आता कोणी पाया खातं, मी पायाची बी भाजी तुम्हाला दाखवली आणि वजडीची बी दाखवली, आता ही मुंडीची दाखवत आहे. आता हा मसाला आपला लाल असा छान होऊ राहिला आहे. हे बघा, या पद्धतीने मसाला छान असा भाजून घ्यायचा. लय काळा बी नाही भाजायचा, जर जास्त जळला तर भाजी कडू लागते. तर ह्या पद्धतीने असं छान असं भाजायचा. हे बघा, आता या पद्धतीने छान असा लाल होतो. आणि मैत्रिणी बघा, पुन्हा असं करून घ्यायचं चव बाजूने तव्यावर आणि याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या. मग याच्यामध्ये आपण लाल मिरच्या टाकलेल्या आहे. लाल मिरच्याची वेगळी चव लागते मैत्रिणी, इतकी छान भाजी लागते ना. लगेच मिरच्या बी अशा चांगल्या भाजून घ्यायच्या, त्यांना बी असे काळे डाग पडले पाहिजे. आणि हा मसाला असा छान असा असा खालवर करत राहायचा, म्हणजे भाजतच राहायचं. तर ह्या पद्धतीने काळा मसाला तयार करायचा आहे आपल्याला. तर बघा किती छान असा मस्त मी काळा मसाला तयार केला आहे. तुम्ही बी करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या मुंडीच्या भाजीसाठी काळ्या मसाल्याची मुंडीची भाजी आपण बनवणार आहोत. तर मैत्रिणी बघा, असा आपला छान असा काळा मसाला झालेला आहे. आता हा काळा मसाला आपण असा बाजूला करणार आणि त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकणार.
आता खोबरंसुद्धा ह्याच पद्धतीने आपण असं भाजून घेणार. खरपूस असा खमंग असा काळा मसाला मी भाजलेला आहे. आता खोबरं बी भाजत आहे त्याच्यामध्ये छान असं. तर ह्यो बघा आपला काळा मसाला कसा खमंग असा भाजलेला आहे. हे बघा, सर्व लसूण बिसून लसूण खडा मसाला सर्व टाकलेला. या पद्धतीने तुम्ही मसाला करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आता आपण मसाला काढून घेणार आहोत मैत्रिणी. मैत्रिणी बघा, असा छान आपला काळा मसाला तयार झाला आहे. आता मी मिक्सरमध्ये छान वाटत आहे. तर हे बघा, त्याच्यावर अद्रक टाकत आहे. हे अद्रक आणि हे बघा कोथिंबीर आणि हे बघा मीठ. आता हा खडा मसाला मी ह्या काळा मसाला असा छान वाटून घेत आहे मिक्सरवर, कारण असा मसाला पाट्यावर सुद्धा वाटतात. मी मागं पाट्यावर सुद्धा वाटून तुम्हाला दाखवला होता, पण आज मी मैत्रिणींनो हा मसाला मिक्सरमध्ये दळून घेते आणि लवकरच मुंडीची भाजी बनवते आणि तुम्हाला दाखवते. मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण मसाला वाटून घेऊया. हे बघा मैत्रीण, छान असा मसाला आपला काळा मसाला तयार झालेला आहे. मिक्सरमध्ये मी बारीक करून दळून घेतलेला आहे. काळ्या मसाल्याच्या भाजीसाठी हा मसाला तयार केला. तर तो मसाला कसा तयार करते मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. आणि बघा, गावाकड असं पाणी पाट्यावर जर वाटला तर असं पाणी काढून घेतात. तर ते मसाल्याचं पाणी आणि हा मसाला, कारण भाजीला जर बघार नाही दिली त्याच्यानंतर ते पाणी टाकलं जातं. तर बघा मैत्रिणींनो, मी कसा मसाला बनवला आणि कसं कसं भाजला त्या पद्धतीने तुम्ही भाजा, भाजी बनवा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशी भाजी खाऊन बघा कशी बनवली आणि इतरांना विचारा. आता मैत्रिणी, मी लवकरातच भाजी बनवत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे ती भाजी कशी बनवायची. चला मैत्रिणींनो.